मुंबईमध्ये 330 किलोमीटरचं मेट्रो नेटवर्क तयार होत आहे. मेट्रो-3चे दोन टप्पे खुले झाले आहेत. लवकरच मेट्रो-3 पूर्णपणे कार्यान्वित आम्ही करणार आहोत. ऑक्टोबरपर्यंतही कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दहिसर डीएन नगर, डीएन नगर मंडाले, वडाला ते कासरवडवली, ठाणे भिवंडी कल्याण, स्वामी समर्थनगर विक्रोळी, अंधेरी ते दहिसर, मीरा भाईंदर नवी मुंबई, गायमुख शिवाजीनगर, कासरवडवली, गायमुख मीरा रोड, तळोजा ते कल्याण, मीरा रोड ते विरार, विक्रोळी ते बदलापूर अशा 14 मेट्रो मार्गाची कार आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि याकरता एकात्मिक तिकीट प्रणाली आपण तयार केलेली आहे, ती यशस्वी झालेली आहे, त्याचं ट्रायल चाललेले आहेत. या एकात्मिक प्रणालीमुळे एक तिकीट आपण जर घेतलं तर या तिकिटावर आपल्याला metro, suburban railway, mono, bus आणि वॉटर ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रवास करता येणार आहे. आणि हे तिकीट व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध होणार आहे.